नमस्कार मित्र हो. मित्र हो, आपण एक सिरीज चालू करणार आहोत. सिरीज असेल शेअर मार्केटची जे basic गोष्टी असतात त्याबद्दल, आणि त्या बेसिकमध्ये आपण डेली फक्त एकच टॉपिक घेणार आहोत जो पाच ते सहा मिनिटाचा असेल. आणि त्या पाच ते सहा मिनिटामध्ये तुम्हाला एका टॉपिकमध्ये, म्हणजे जसं की आता आपण विचार करा, कॅन्डल स्टिक जर शिकायचं असेल तर तुम्हाला मी फक्त डेली एकच कॅन्डल सांगणार आहे. शंभर दीडशे कॅन्डल असतील ते वेगळं, एक ते दोनच कॅन्डल सांगणार सांगणार आहे दिवसामध्ये, म्हणजे डेलीसाठी एक टॉपिकमध्ये. तर आज आपण बेसिकच्या ज्या सुरुवात करत आहोत ती करत आहोत कॅन्डल स्टिक पॅटर्नच्या, जे एकदम म्हणजे कॅन्डल म्हणजे काय इथूनच सुरुवात करू आपण. तर बघा, इथे समोर आपल्या समोर दोन कॅन्डल आहेत, त्यामध्ये काही तुम्हाला हे दिसतंय, लो दिसतो, हाय नाव दिसतंय, क्लोज दिसतंय, ओपन दिसतंय, अप्पर शॅडो, लोअर शॅडो, हे जे नाव दिसतात का मित्र हो, हे तुम्हाला मराठीत सांगतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल लगेच. आणि हे एकदम basic म्हणजे basic आहे, झिरो पासून सुरुवात आहे. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये खरंच तुम्हाला काही शिकायचं असेल तर तुम्हाला हे basic तुमच्या इतकं माहिती साठी उपयुक्त आहे. तुम्ही फक्त याकडे लक्ष देऊन विचार विचार करा की तुम्हाला हे एवढं basic तुम्हाला मिळेल कुठं पण, पण मराठी भाषेमध्ये एकदम सिंपल लँग्वेजमध्ये तुम्हाला नाही कळणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो मित्र, हे काय आहे, हे सगळं जे आहे हे भांडवल हे काय आहे ते बघा. इथे लिहिलेले बुलिश कॅन्डलस्टिक, इथे लिहिले बेरिश कॅन्डलस्टिक, इथे लिहिले लो, इथं लो, इथं हाय, इथं हाय, इथं क्लोज, इथं ओपन, इथं क्लोज, इथं ओपन असं लिहिलेलं आहे. तर आता याची फॅक्ट सांगतो तुम्हाला. बघा मित्र, ग्रीन कॅन्डल पासून आपण सुरुवात करू. ही आहे ग्रीन कॅन्डल आणि ऑलमोस्ट ग्रीन कॅन्डल ह्या नाईन्टी फाय पर्सेंट बुलिश असतात, पाच पर्सेंट मध्ये कोणत्या बेरिश असतात ते आपण नंतर बघू. परंतु विचार करा, ही कॅन्डल आहे तर याच्या आजूबाजूला हे जे नाव आहे तर याचं मिनिंग काय, याचा अर्थ काय. बघा, ही कॅन्डल सुरुवात झाली इथून, अशी इथून आपली सुरुवात झाली, ओपन झाली, बरोबर. या इथून सुरुवात झाली, अशी वरती गेली. बरं, सुरुवात झाल्या झाल्या सरळ वरती गेली का? नाही, गेली असेल कुठतरी आणि इथं खाली आली इथपर्यंत, बरोबर. तर इथं सुरुवात झाल्यानंतर इथं खाली आली तर हे झाला हिचा लो, आणि मग परत वर गेली. आणि जशी वरती निघायला लागली मित्र हो, त्याशी ही काय करत असते, कॅन्डल निघताना ही बॉडी बनवत बनवत चालते. म्हणजे ही वीक असते का ही असते समोर, हा, आणि बॉडी बॉडी बनवत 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 जाते. आणि मग हिनं इथं हाय मारला याचा, बरोबर. तर ही इथपर्यंत हाय मारल्यानंतर ही कॅन्डल इथं येऊन क्लोज दिला, म्हणजे खाली येऊन क्लोजिंग दिली नाही. तर आता विचार करा, इथून लो सुरुवात झाली, इथपर्यंत हाय मारला. आता असं गृहीत धरा मित्र हो, आपण परभणीला आहोत, इथं परभणी आहे आणि इथून आपण नांदेडकडे जातोय. बघा, आपण सरळ निघलो आता नांदेडकडे, बरोबर. नांदेडला गेलो आपण, बस स्टॉपला पोहोचलो. आता आपली ही जी ही जी आपले इथून स्टार्ट जर्नी कुठून स्टार्ट झाली परभणीपासून नांदेडपर्यंत, तर ही ग्रीन कॅन्डलची सुरुवात कशी होती, इकडून वरती जाताना, म्हणजे दुसरी कोणी इकडे येताना होत नाहीये, म्हणजे खालच्या बाजूने याची सुरुवात होते आणि वरच्या बाजूला ही क्लोजिंग देते. आणि या ही जी बॉडी आहे ग्रीन, या बॉडी कशामुळे तयार होते हे आपण नंतर एक म्हणजे ज्यावेळेस प्राइस ॲक्शनचे चॅप्टर मी तुम्हाला शिकवल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येऊन जाईल हे काय आहे. आता सध्या आपण फक्त एवढा विचार करू की ग्रीन कॅन्डलची सुरुवात खालून होते, वरती क्लोजिंग होते आणि याला शॅडो म्हणतात. शॅडो म्हणजे सावली असते ही, ही जी आहे ती, हे बघा ही लोअर शॅडो म्हणजे खाली किती कुठ कुठपर्यंत गेलं हे, वरी कुठपर्यंत गेलं, याला शॅडो म्हणायचं असतं मित्र. लक्षात आलं असेल तुमच्या. Maximum ninety four five percent ninety nine percent candle हा बुलिश असतात, एक दोन पर्सेंट कॅन्डल आहेत ज्या बेरिश आहेत ग्रीनमध्ये. मी ते आपल्या कॅन्डलशी पॅटर्नमध्ये आपण ते पण शिकणार आहोत मित्र. चला आता आपण सेम ॲज ही जी बेरिश कॅन्डल आहे रेड, रेड म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात घ्या रेड झोन, रेड अलर्ट हे अशा शब्द असतात ना, तर हे कसे असतात, डेंजरमध्ये येतात, बरोबर ना. तर रेड म्हणजे काय असलं असेल बेरिश कॅन्डल, सिंपल आहे. तर बेरिश कॅन्डलची सुरुवात कुठून होते माहिती आहे का, सेम याच्या अगेन्स्ट, हे जसं आहे का याच्या अगेन्स्ट सुरुवात होते याच्या, म्हणजे हे इकडून गेलं. आता आपण नांदेडला गेलो म्हणलं होतं, तर नांदेडवरून परत येताना आपण आपला जो पहिला पॉईंट कुठं असणार आहे, नांदेड असणार आहे. सेकंड पॉईंट कुठं असणार आहे, परभणी असणार आहे, बरोबर. मग बेरिश कॅन्डलची सुरुवात कुठून होते, वरतून होते आणि खाली क्लोजिंग देतो म्हणून ते सेकंड पॉईंट असतो तो क्लोज असतो. तो ओपन आणि क्लोज हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आता आपण बघणार आहोत की ही बॉडी काय फेम करते. तर जसं जसं मित्र हो तुम्ही इकडं पाहिलं की ही बॉडी काय करते, एकदा इथून सुरुवात झाली, ही बॉडी बनवत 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 जाते, ही वीक समोर असते त्याच्या वरती हाय मारायला लो मारायला, बरोबर. इकडे हाय मारायला असते आणि इकडे लो मारायला असते. आणि जिथं समजा हाय मारला आणि परत खाली येऊन थांबला तिथं आपली क्लोजिंग होते आणि बॉडी फेम करते. ही कॅन्डल स्टिकला याच्यामध्ये जे व्हॉल्यूम असते, जे बायर सेलर असतात कोण जे असतील ते या कॅन्डलला कशा प्रकारे मूव्ह करतात, त्यावर कुठं क्लोजिंग देतात, त्यानंतर ही बॉडी तयार होते मित्र. आता ही झाली रिअल बॉडी, ही जी आता आहे दिसते ना रेड, आणि हे जे आहे ते वीक, याला वीक म्हणतात. त्याच्यानंतर आपण शॅडो म्हणू, त्यानंतर काय म्हणायचं तर म्हणा तुम्हाला रेषा लाईन. तर हे इम्पॉर्टंट याच्यासाठी असते. हे आपण नेक्स्ट चॅप्टर मी तुम्हाला सांगतो, हे स्टॉप लॉसेससाठी खूप महत्त्वाचे आहे. हे जे दिसते ना हे खूप महत्त्वाचं आहे स्टॉप लॉसेससाठी. चालतंय मित्र हो, मी तुम्हाला रोज एक ते दोन टॉपिक सांगत जाईल आणि त्या टॉपिकमध्ये तुम्ही शिकायचा प्रयत्न करा की हे कॅन्डलस्टिक पॅटर्न मराठीमध्ये शिकवणार आहे तुम्हाला, एकदम सिम्पल एक दोन टॉपिक असणार आहेत आपले, जास्त नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला basic आणि एक प्रोमध्ये प्राइस ॲक्शन सिरीज चालू करू आपण, म्हणजे पूर्ण basic ज्यांना शिकायचे त्यांच्यासाठी ही प्लेलिस्ट तुम्हाला कामी येईल आणि जे प्राइस ॲक्शन शिकायचे तर त्यावेळेस तुम्हाला म्हणजे प्रोची प्लेलिस्ट कामी येईल मित्र हो. चला मित्र धन्यवाद. तुम्ही रोज आपल्या यूट्यूब चॅनलला बघा, तुम्हाला रोज एक ते दोन टॉपिक मी असे एकदम झिरो बेसिकपासून सुरुवात करू आपण आणि मी तुम्हाला शिकवत जाईल मित्र. ठीक आहे मित्र, धन्यवाद. P M R trading academy परभणीमध्ये आपले क्लासेस आहेत. जर कोणाला क्लासेस वगैरे लावायचे असतील तर आपण खाली कमेंटमध्ये आपला पूर्ण ॲड्रेस, पत्ता आणि आपली लिंकसुद्धा असेल मित्र. YouTube channel P M R trading academy या नावाने आहे. इंस्टाग्रामसुद्धा P M R trading academy याच नावाने आहे. त्यावर तुम्हाला आमचं डेलीचे जे काही चालत असते ते पूर्ण तुम्हाला अपडेट तिथे मिळून जातील मित्रो. ठीक आहे मित्रो, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.